हिवाळ्यात हात, पाय, मान किंवा शरीरावर खाज येते. एकदा खाजवल्यावर आराम तर मिळतो, पण नंतर त्या जागेवर जास्त खाज येऊ लागते आणि त्याची जखम तयार होते. कधी कधी इन्फेक्शन होण्याचाही धोका असतो. पण शरीराच्या वेगवेगळ्या भागात एकत्र खाज येत असेल तर ही समस्या दूर करणे जरा कठीण असतं. पण काही खास उपाय केले तर खाज दूर केली जाऊ शकते. रात्री हात पाय स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यावेत. एका वाटीत खोबरेल तेल कोमट करून घ्यावे आणि कोमट तेलाने हात पाय चोळून घ्यावे. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही खोबरेल तेलात कोरफड मिक्स करून त्याची पेस्ट करून हातापायांना लावून घेऊ शकता. याने तुम्हाला गारवा मिळेल. सकाळी अंघोळ केल्यावर क्रीमी बॉडी लोशन लावावे, ज्यामुळे त्वचा हायड्रेट राहील. थंडीच्या दिवसांत उकळून कोमट पाणी प्यावे, कारण बाहेरून वातावरण गार असते आणि शरीरात गरम पाणी पदार्थ पटकन शोषून घेणे सोपे पडते. जास्तीत जास्त पाणी पिल्याने तुमच्या त्वचेचे पीएच लेवल सुरळीत राहील. कडुलिंब. कडुलिंबाला त्वचेसाठी गोड मानलं जातं. कडुलिंब हा त्वचेसाठी फार फायदेशीर असतो, कारण या झाडाच्या पानांमध्ये अँटीसेप्टिक आणि अँटीबायोटिक गुण असतात, जे खाज दूर करण्यासाठी फायदेशीर असतात. यासाठी कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून घ्या आणि हे पाणी कोमट झाल्यावर त्याने आंघोळ करा किंवा ही पाने बारीक करून दह्यासोबत खाज येणाऱ्या जागेवर लावून ठेवा. यानेही खाज दूर होते. लिंबू. खाज दूर करण्यासाठी सर्वात चांगला घरगुती उपाय म्हणजे लिंबू. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लिंबू घरात सहज मिळतं. लिंबामध्ये ॲसिडिक आणि सिट्रिक ॲसिड असतं. याने खाजवण्याची समस्या दूर करण्यास मदत मिळते. हा उपाय गेल्या अनेक वर्षांपासून वापरला जातो. हा उपाय करण्यासाठी लिंबाचा रस पाण्यात टाका आणि खाज येणाऱ्या जागेवर लावा. याने थोडं जळजळ होईल. तसेच दोन चमचे तुळशीच्या पानांचा रस आणि दोन चमचे लिंबाचा रस मिश्रित करून खाज येत असलेल्या जागेवर लावा. याने खाज दूर होईल. झेंडूच्या झाडाची पाने. झेंडूच्या झाडाच्या पानांमध्ये बॅक्टेरियल, व्हायरल आणि फंगल गुण असतात. याने तुमची खाजवण्याची समस्या दूर होते. यासाठी तुम्हाला झेंडूच्या झाडाची काही पाने पाण्यात टाकून उकळून घ्या. नंतर हे पाणी खाज येत असलेल्या जागेवर लावा. जर हा उपाय सात दिवस केला गेला तर तुमची समस्या दूर होईल. धन्यवाद.